सरकारी तिजोरीची उधळपट्टी करून लाडकी बहीण योजना आणून सरकार इव्हेंटमध्ये आता व्यस्त झालेला आहे. आज Nagpur मध्ये लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम आयोजित केला गेला आणि स्टेज पासून जसा फॅशन शो मध्ये एक मोठा रॅम्प असावा आणि सरकार आता रॅम्पवर चालायला लागलाय. बहिणीशी संवाद साधायचा निमित्त साधून सरकारी तिजोरीची अक्षरशः लूट चालली आहे. एकेका इव्हेंटवर 4-4 कोटी रुपयाचा खर्च सरकार करते आहे आणि गरिबाच्या परिश्रमाचा, मेहनतीचा, कर रूपाने आलेला पैसा उधळण्याचं काम मस्तवाल सरकार या माध्यमातून करताना आपल्याला दिसत आहे. Nagpur जिल्ह्यामध्ये आज जो रेशीम बागवर कार्यक्रम सुरू आहे लाडकी बहीण योजनेचा, एका Nagpur शहरामध्ये आजपर्यंत 524 घटना मागच्या 6 महिन्यामध्ये झाल्या, जानेवारीपासून. आणि महिला आणि मुलीवर अत्याचाराच्या एवढ्या मोठ्या घटना घडल्या असताना पोलिसांची कुठली कारवाई यामध्ये ठोस झाली हे दिसत नाही. चाल ढकल, ज्याला थातुरमातूर म्हणतो, अशा प्रकारच्या सगळ्या कारवाई होतात आणि त्यामुळं आरोपीची हिंमत वाढत असते. 2837 केसेस 1 जानेवारी पासून तर आत्ता 1 ऑगस्ट पर्यंत, आपल्या 1 ऑगस्ट पर्यंत ह्या आकडा महिलावरील अत्याचाराचा वाढता आलेख दर्शवतो आहे. पण त्याची लाज या सरकारला अजिबात नाही. महिलावरील अत्याचार रोखण्यात सपशेल अपयशी ठरलेलं हे सरकार आहे. हे महिलांचं, माझ्या महाराष्ट्रातील भगिनींचं दुर्दैव आहे. आणि खुशाल असे इव्हेंट करून मताचा जोगवा मिळवण्यासाठी शासकीय योजना आणायची आणि उधळपट्टी करायची सगळं सुरू आहे. कालच आपल्याला माहित असेल की परवाच्या दिवशी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वरोरा येथे पुन्हा एक घटना अल्पवयीन मुलीवर घडली आणि तो आरोपी पकडलाही गेला. लोकमान्य विद्यालय वरोरा येथे झाल्याच्या या शाळेतील शिक्षक आहेत प्राध्यापक धनंजय पेरके आणि प्रमोद बेलेकर अशी दोन शिक्षकावर आता पोस्को अंतर्गत कारवाई केली गेली. मागासवर्गीय मुलींची झालेल्या अत्याचारासंदर्भात ती कारवाई आहे. कोण आहे हा प्राध्यापक धनंजय पेरके? तर हा ABVPचा चंद्रपूर जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. आपण पाहिलंय की तिकडे बदलापूरमध्ये झालेली घटना ज्या संस्थेत झाली त्याच विचाराची ती संस्था आहे आणि तेथील शिक्षकांची ही मनोविकृती ही महिलांच्या संदर्भात कशा प्रवृत्तीची आहे हे दाखवणार आहे. रोज महिलावर अत्याचार होत असताना इव्हेंटमध्ये हे सरकार व्यस्त आहे, पण महिलांच्या सुरक्षेकडे मात्र पूर्णतः हे सरकार दुर्लक्ष करत आहे. अशा वेळेस महाराष्ट्रातील माझ्या भगिनींनी ही सरकार हे पैसे जे मिळत आहे हे पैसे काही या सरकारच्या खिशातून मिळत नाही, तर तुमच्याकडूनच टॅक्स रूपाने, कर रूपाने, जीएसटीच्या रूपाने प्रचंड लूट केलेला पैसा सरकारी तिजोरी खाली करून तुम्हाला दिले जात आहे. कधी साध्या माझ्या भगिनीच्या साडीवर जीएसटी लावला जात नव्हता, आज साडीवर 18% जीएसटी लावला जातो. जर माझी भगिनी दोन साड्या जर वर्षाला घेत असेल आणि तिची किंमत जर 2000 रुपये असेल तर 360 रुपये झटक्यामध्ये जीएसटीच्या रूपानं तिच्या हातून काढून घेण्याचं पाप हे सरकार करत आहे. त्याबरोबरच वाढलेली महागाई आणि त्यातून होणारी लूट, 400 रुपयाचं सिलेंडर 1000 रुपयावर गेलेला, 56 रुपयाचं गोड तेल 125 रुपये किलो झालेला, 65 रुपयाचं डिझेल आपला पेट्रोल आज 110 रुपयावर गेलेला. यामध्ये जी लूट चालली, डिझेल.